नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात LOKSamrat maharashtra news. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आणि सर्वांचे एक्झिट पोल फेल ठरले. यामध्ये घवघवीत यश आले असून महाविकास आघाडी अपयशी ठरलेली दिसून येत आहे.
महायुतीला
महायुतीला 230 तर महाविकास आघाडीला 46 आमदार मिळाले असून महाविकास आघाडीला अर्धशतकही पूर्ण करता आले नसल्यामुळे महाराष्ट्रातील मतदार मात्र अचंबित झाला आहे. हा सर्व विधानसभेचा निकाल डोळे उंचवणारा निकाल होता आणि हाच निकाल पाहून महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांनी EVMमध्ये काय घोटाळा आहे का, पैसे वाटप झाले आहेत का, हे सर्व आरोप जे आहेत ते त्यांनी लावायला सुरुवात केली, कारण हा निकालच असा अचंबित होता. मात्र महायुतीतील सर्व नेत्यांनी आम्हाला लाडक्या बहिणींनी साथ दिली, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आले आणि बटेंगे तो बटेंगे कटेंगे असे बरेचसे मुद्दे त्यावेळी झाले आणि त्याच्यामुळं आम्हाला या महाराष्ट्रातील मतदारांनी साथ दिल्याचे बोलले जात आहे. आता हाच निकाल पाहून नागरिकांच्या भुवया उंचवल्या असून EVMमध्ये काही घोटाळा आहे का, पैसे वाटले गेले आहेत का, अशा कुजबुजी मात्र चालू आहेत. तर महायुतीची ही लाट नसून ही सुनामी आहे आणि या सुनामीमध्ये मोठमोठे नेते महाविकास आघाडीचे वाहून गेल्याचे दिसून येत आहे. असो, निकाल तर आता झाला, आता महायुतीचं सरकार स्थापन करण्याची वेळ आलेली आहे आणि सध्याचे मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा मात्र जोरदार रंगू लागलेली आहेत. सध्या असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना परत एकदा मुख्यमंत्री बनवणार का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार याची चर्चा जोरात चालू आहे. पण याच्या अगोदर जर पाहिलं गेलं तर भाजपचे जास्तीत जास्त आमदार असूनसुद्धा एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद दिलं होतं आणि आताही भाजपचे जास्त उमेदवार आहेत, जास्त आमदार आहेत, त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी केलेला त्याग आता मात्र त्यांना ते फळ देण्यासारखं आहे. तो म्हणजे आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थोडेसे बॅकफुटला जाऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील याची कारणं कारण त्यांनी केलेला त्याग आहे आणि त्यांच्या या त्यागाचं फळ हे देवेंद्र आणि त्यांच्या सर्व भाजप आमदारांना मिळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या 8 आमदारांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे आणि सूत्रांनी तशी माहितीही दिलेली आहे. मात्र मुख्यमंत्री कोण होणार हे सत्ता स्थापन झाल्यानंतरच कळणार आहे.
चला, जाता जाता माझ्या काही प्रश्नांची उत्तरे तुम्ही नक्कीच द्या. तुम्ही विधानसभेच्या या निकालावर खुश आहात का? दुसरा प्रश्न आहे, ईव्हीएम मशीनमध्ये काही गोंधळ झाला आहे का? तिसरी प्रश्न आहे, महायुतीला लाडकी बहीण पावले आहे का? आणि जाता जाता शेवटचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्याकडून मी अपेक्षित आहे. भेटूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.